नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालय यवतमाळ यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. जिल्हा व सत्र न्यायालय यवतमाळमध्ये एकूण 9 जागेसाठी सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे गरजेचं आहे, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरायचा, अर्जासोबत डॉक्युमेंट पाठवायचे की नाही पाठवायचे हे संपूर्ण माहिती कळेल. बघा, एकूण जागा ज्या मित्रांनो ते आहे 9 जागेसाठी हे भरती होणार आहे आणि यामध्ये सर्व जातीचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तुमची कास्ट कोणती असो, सर्व कास्टसाठी यामध्ये जागा असते, पण प्रत्येक कास्टच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा. तर याची पात्रता आहे मित्रांनो, प्रकृतीने सदृढ असावा, म्हणजे यासाठी पात्रता कुठलीच चालेल, फक्त तुमची जी प्रकृती आहे ते सदृढ असणे गरजेचं आहे. या ठिकाणी पाहू शकता, अर्हता प्रकृतीने सदृढ असावा. तर मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा आहे ते 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जी मागासवर्गीय उमेदवार त्यांना 43 वर्षापर्यंत. तर 29 मे 2023 नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत ओपनला आणि मागासवर्गीयांना 5 वर्षे अधिक, म्हणजे यामध्ये SC, ST, OBC जे उमेदवार आहे त्यांना 5 वर्षे अधिक असणार आहे. तर यासाठी काही उमेदवारांना महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे, काही महत्त्वाच्या नाही आहे, तरी अर्ज भरण्याच्या पूर्वी ह्या चांगल्याच प्रकारे वाचून घ्यायच्या. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, अर्जाचा नमुना व सोबतचे प्रमाणपत्रे जिल्हा न्यायालय यवतमाळच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आवेदन अर्ज आणि त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या वेबसाईटवर उपलब्ध केलेले आहे, किंवा तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण प्रमाणपत्रे मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघा मित्रांनो, त्या नमुन्यातच अर्ज व सोबतचे प्रमाणपत्र सादर करावे. तर मित्रांनो, अर्जासोबत कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट पाठवायचे नाही आहे. अर्जासोबत जे काही प्रमाणपत्र दिलेले आहे तेच जोडून तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. ठीक आहे, या ठिकाणी म्हटलेलं आहे, उमेदवाराने अन्य कोणतेही प्रमाणपत्र अथवा प्रमाणपत्राच्या प्रती अर्जास जोडू नयेत, म्हणून जे सोबतचे प्रमाणपत्र दिलेले आहे तेच फक्त अर्जासोबत जोडून पाठवायचे, बाकी कोणतेही डॉक्युमेंट अर्जासोबत पाठवायचे नाही. तर मित्रांनो, यासाठी तुमची अल्पसूची लागणार आहे. ज्या विद्यार्थ्याचं नाव अल्पसूचीत येणार आहे त्यांची 20 गुणाची साफल्य व साफसफाई कामाची मूल्यमापन परीक्षा होणार आहे आणि जे विद्यार्थी या चाचणीमध्ये पास होणार त्यांची 20 गुणाची तोंडी मुलाखत होणार आहे. मुलाखत आणि चापल्य चाचणी याद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. अर्जासोबत तुम्हाला एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा आहे, त्याला 25 रुपयाची तिकीट लावायची आणि RPADची पोस्ट पावती लावणे गरजेचं आहे. ठीक आहे, एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा, त्याच्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा, पिनकोड लिहायचा, तुमचा मोबाईल क्रमांक पण लिहायचा आणि त्याला 25 रुपयाची तिकीट लावायची आणि RPADची पोस्ट पावती पण लावायची. ही RPAD post पावती कशा प्रकारची असते, जेव्हा याचा जो आवेदन अर्ज हा कशा प्रकारे भरायचा आहे याबाबतचा जेव्हा व्हिडिओ बनवेल त्यावेळेस तुम्हाला मी सांगेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.
तर पहा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला एक तर तुम्ही स्पीड पोस्टने पाठवू शकता किंवा रजिस्टर पोस्टाने पण पाठवू शकता. याची अंतिम तारीख आहे 12 जून. 12 जून सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं सफाईगार पदाकरिता अर्ज. लक्षात ठेवायचं, ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर सफाईगार पदाकरिता अर्ज लिहायचं. आणि मित्रांनो, त्या पॉकेटसोबत पोस्ट पावती पण पाठवायची आहे. ठीक आहे, पोस्ट पावती पाठवणे गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, असा अर्ज दिलेला आहे, हा अर्ज भरून तुम्हाला पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज बरोबर चेक करायचा मित्रांनो, हा अर्ज भरायचा आहे, संपूर्ण अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे. यासोबत जे प्रतिज्ञापत्र आहे हे पण तुम्हाला अर्ज पाठवणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला हे जे चारित्र्य दाखले आहे हे तुम्हाला 2 पाठवायचे आहे. लक्षात ठेवायचं, 2 कुठल्या तरी प्रतिष्ठित व्यक्तीपासून हे 2 चारित्र्य दाखले घ्यायचे, जसं ग्रामसेवक झाला, तलाठी झाला, MBBS doctor झालं, असे कुठले 2 प्रतिष्ठित व्यक्ती पाहायचे आणि त्याच्याजवळून हे चारित्र्य दाखले भरून पाठवायचे आहे. तर मित्रांनो, हे चारित्र्य दाखले जे आहे 4 काढायचे, 2 तुम्हाला आता पाठवायचे आहे आणि 2 नंतर पाठवायचे आहे. म्हणून एका व्यक्तीजवळून 2 चारित्र्य दाखले घ्यायचे, 2 आता पाठवायचे आणि जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी सिलेक्ट व्हाल तेव्हा तुम्हाला 2 चारित्र्य दाखले आणखी लागणार आहे. म्हणून एका व्यक्तीजवळून 2 चारित्र्य दाखले काढून घ्यायचे. अर्ज कशा प्रकारे भरायचा, जेव्हा मी हा व्हिडिओ बनेल तेव्हा तुम्हाला सविस्तर माहिती याबाबत सांगणारच आहोत. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, अर्ज तुम्ही एक तर रजिस्टर पोस्टाने पाठवायचा किंवा स्पीड पोस्टने पाठवायचा आणि अर्ज पाठवताना अर्जासोबत RPADची पोस्ट पावती पाठवणे गरजेचं आहे. जो आतमध्ये लिफाफा टाकाल 25 रुपये तिकीट लावलेला त्याला पण पोस्ट पावती लावणे जरुरी आहे. आणि जो लिफाफा आपण रजिस्टर पोस्टाने पाठवू किंवा स्पीड पोस्टने पाठवू त्याला पण RPAD post पावती लावणे गरजेचं आहे. दोन्ही लिफाफ्याला पोस्ट पावती लावणे गरजेचं आहे. तर ही पोस्ट पावती लिफाफ्याला कशा प्रकारची लावायची तर याबाबतचा सविस्तर व्हिडिओ उद्या सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. यामध्ये तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरायचा, याचे दाखले कशा प्रकारे भरायचे, लिफाफे कशा प्रकारचे भरायचे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 12 जून. 12 जून सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा अर्ज यवतमाळच्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.